पाणी पुरवठा योजना आहेत. आता जे काही आपण राज्य सरकारच्या बजेटमधल्या रस्त्याचं उद्घाटन केलंय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मार्चच्या अधिवेशनात मला एकशे वीस कोटी रुपये मतदारसंघात दिले, एकशे वीस कोटी रुपये. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, बांधकाम मंत्री आहेत आपले रवींद्र चव्हाण, एकशे वीस कोटी रुपये मार्चच्या अधिवेशनात, जूनच्या अधिवेशनामध्ये पुन्हा शंभर कोटी रुपये आणि आता पुन्हा पन्नास कोटी रुपये आपल्याला दिलेत ह्या सगळ्या कामाला. आणि एकच रस्ता आमचा राहिला होता, परतूर सातोना सेलू मानवत, याला तीनशे पंचावन्न कोटी रुपये आणले मी, तीनशे पंचावन्न करोड एकाच रस्त्यावर. सिमेंटचा रस्ता आहे हो. जसं वाटूर मंठा जिंतूर इकडं परभणी सिमेंट रोड आहे, अशाच प्रकारचा वाटूर फाट्याचा रोड आपण बघितला असेल तो, तर अशा प्रकारचा तीनशे पंचावन्न कोटी रुपयाचा बजेटमध्ये तोही मोठा रस्ता मंजूर झाला, त्याचं लवकरच टेंडर होईल. म्हणजे जवळपास हजार कोटी रुपये केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे आपण मंजूर करून आणलेले आहेत. साधी गोष्ट नाही आहे, मी मंत्री नाही आहे, मात्र मोदीजींच्या सरकारचे, देवेंद्र फडणवीसांच्या सरकारचे, माननीय एकनाथराव शिंदेच्या सरकारचे हजार कोटी रुपये दोन सरकारचे मिळून आणलेत आणि एकशे वीस कोटी रुपये शंभर नवीन ट्रान्सफॉर्मर मंजूर केले, जिथं जिथं मागणी आली तिथे तिथे शंभर तेहतीस केवी मंजूर केल्यात, त्यालाही एकशे वीस कोटी रुपये आता ऊर्जा विभागाला आणलेले आहेत. त्याची टेंडरची प्रक्रिया झाली, त्याची वर्क ऑर्डर झाली, उद्या परवा ती यादी मंजूर झालेली, टेंडर झालेली सगळी यादी आपण जाहीर करू, कोण्या गावाला काय दिलंय. एकशे वीस कोटी रुपये आपल्या या मतदारसंघात विजेचे आणले, म्हणजे अकराशे वीस कोटी रुपये या वर्षभरात आले, अकराशे वीस करोड. एखाद्या मंत्र्याला जाऊन विचारा, लांब कशाला टोपे नवी.